स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. आज तर बघा, आज मंगळवार आहे आणि अगदी उद्याच अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हा सर्वांसाठी अगदी शुभ योगामध्ये तुमच्यासाठी आजचा शेवटचा दिवस म्हणून ऑफरचा मी घेऊन आलेली आहे, ज्याच्यामध्ये अक्षय तृतीयानिमित्त जर का तुम्हाला कुंचम सेवेची ऑर्डर करायची असेल तर आजच्या आज तुम्ही बुकिंग केल्यास तुम्हाला लवकरात लवकर शुभ योगावर, अक्षय तृतीयाच्या योगावर सुद्धा हे कुंचम पात्र मिळू शकतं. त्याचबरोबर समजा तुमच्याकडे नाही जरी मिळत आहे तरी मंगळवार आणि बुधवार हा शुभ योग आहे, ज्यामध्ये तुम्हाला शुभ दिवशी कुंचम पात्र घेतल्याने तुमच्या आयुष्यात भरभराट तर नक्कीच होणार आहे. कारण अक्षय तृतीया हा असा दिवस आहे जेव्हा अक्षय म्हणजेच कुठली गोष्ट आपल्या आयुष्यातली संपत नाही असं मानलं जातं. त्यामुळे कधीही कोणतीही गोष्ट आपण जेव्हा आपल्या घरात घेतो, नवीन आणतो, तेव्हा अशा भावनेने घ्यायची की आपल्या घरात ह्या गोष्टीचं आपल्याकडे ही गोष्ट संपणार नाही, म्हणजेच क्षय होणार नाही. आणि त्याचबरोबर महालक्ष्मीची सेवा म्हणजे धनलक्ष्मी कुंचमची सेवा, ही सेवा तुम्हाला या नवीन वर्षात अक्षय तृतीयापासून करायची आहे. म्हणजे ह्या नवीन वर्षी पहिला सण जो आहे त्या दिवसापासून तुम्हाला ती सेवा करायची आहे. त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून ही सेवा जी आहे सगळ्यांनी करायची आहे आणि सगळ्यांनी त्याचा लाभ 100% घ्यायचा आहे. आणि ही सेवा आजच्या आज आणि उद्यामध्ये तुम्ही बुक केल्यास, शुभ दिवशी बुक केल्यास नक्कीच हा महालक्ष्मीचा योग असणार आहे आणि तुमच्या घरात महालक्ष्मी चालत्या पावलाने तुमच्या घरी येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा धनलक्ष्मी कुंचम सेट जो आहे तो लवकरात लवकर बुक करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या घरी शुभ अशी वस्तू, त्याचबरोबर महालक्ष्मीला तुमच्या घरी शुभ अशा योगावर आणायचं आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हवं दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. आणि त्याबरोबर ह्याच्यात काय काय असणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. परत शेवटचा दिवस आहे तर तुम्हाला आपल्या धनलक्ष्मी कुंचमच्या सेटची माहिती जी आहे ते पूर्णपणे आज थोडक्यात सांगावी, कारण बघा थोडक्यात सांगून तुम्हाला गोष्ट पण पूर्ण कळेल आणि त्यातल्या त्यात लवकर निर्णय घेऊन तुम्हाला आता ऑर्डर करता येईल. बघा आपल्याकडील कुंचम किती सुरेख आणि किती सुंदर आहे, अप्रतिम आहे, एकदम सुंदर असं प्युअर पितळामधलं, ओरिजिनल पितळामधलं कुंचम तुम्हाला दिसेल. त्यावर माता लक्ष्मी आहे आणि व्यंकटेश बालाजींचं चिन्ह आहे आणि हा पूर्ण कुंचम सेट तुम्हाला 20 वस्तूंसहित मिळतं. तर याच्यात कोणत्या कोणत्या वस्तू आहे ह्याही मी पटापट सांगते आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या कुंचम सेटची माहितीही तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं कुंचम सेटची माहिती सांगण्याआधी कुंचम सेटपेक्षा कुंचमची माहिती नक्कीच मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे कुंचम म्हणजे एक पात्र असं म्हटलं जातं ज्यामध्ये आपण धन धान्य आधी आपल्या आधीच्या काळातल्या म्हणजे आपल्या जुन्या आजी आई ह्या धान्य आणि धन ह्यामध्ये मोजायचे. आणि त्याचबरोबर दक्षिण भारतात याची अशी प्रचलित कथासुद्धा आहे, ज्या कथेमध्ये माता लक्ष्मी आणि कुबेर भगवानांचं यामध्ये विशेष असा उल्लेख सांगितलेला आहे. कारण ह्याच्यामध्ये साठवण होते आणि जिथे साठवण तिथे कुबेर भगवान, जिथे पालनहर्ता तिथे विष्णू भगवान आणि जिथे अखंड लक्ष्मी प्राप्ती, जिथे अखंड धनधान्य तिथे लक्ष्मी माता. अशा पद्धतीने माता लक्ष्मीचा, कुबेराचा आणि त्याचबरोबर विष्णू भगवानांची सेवा करण्याचा योग हा आपल्याला धनलक्ष्मी कुंचम सेवेमध्ये करता येतो. कारण आपण कुबेराची पूजा का करतो, तर आपल्या घरात आलेलं जे धन आहे ते स्थिर राहावं. आपल्या घरात आलेलं जे धन आहे, लक्ष्मी आहे ती चंचल असते, ती तिची चंचल लक्ष्मी जी आहे तिला स्थिर करण्याचं काम आपल्याला ही सेवा मदत करते. त्याचबरोबर अडकलेली कामं, कर्ज खूप झालेलं आहे, डोक्यावर भरपूर कर्ज झालेलं आहे, त्याचबरोबर बरेच लोकांची अडकलेली कामं ठप्प झालेली आहे, त्यामध्ये दिलेले पैसे परत मिळत नाहीये, बऱ्याच जणांचं घराचं, गाडीचं आणि बऱ्याच जणांचं जमिनीचं जो काही प्रश्न आहे तो सुटत नाहीये. अशा सगळ्या गोष्टींसाठी ज्या काही तुमच्या आर्थिकरित्या प्रॉब्लेम्स आहेत त्या सगळ्यांसाठी तुम्हाला कुंचम सेवा एक नाही, 100 नाही, 1000% तुम्हाला फळ देणार आहे. जसं की माता वैभव लक्ष्मीचं व्रत करताना अष्टलक्ष्मीचं पूजन करतात तेव्हा ह्यामध्ये लक्ष्मी मातेचं, त्याचबरोबर अष्टलक्ष्मीचं, त्याचबरोबर विष्णू भगवानांचं आणि कुबेर भगवानांचं सुद्धा पूजन यामध्ये होतं. कुबेर भगवानांचं कसं काय, तर ह्यामध्ये कुठलंही चिन्ह वगैरे नाही, पण ह्यामध्ये आपण साठवण करतो, तर साठवणीमध्ये कुबेर भगवान आपोआप विराजित होतात. त्यामुळे याला लक्ष्मी कुबेर कुंचम असं सुद्धा म्हटलं जातं, धनलक्ष्मी कुबेर कुंचम सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे ह्याच्यात आपल्याला लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी येण्यासाठी, आर्थिक प्रगतीसाठी, धनप्राप्तीसाठी, आर्थिक लाभासाठी आपल्याला जे आहे धनलक्ष्मी सेवा ही जी करायची असते. आणि ही सेवा करण्याची पद्धत खूप साधी सोपी आहे, कोणतेही कडक नियम नाही. दर शुक्रवार, अष्टमी, मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या तुम्हाला ही सेवा करायची आहे. नियम एवढेच आहे की तुम्हाला जर का त्या दिवशी कुठलं तुम्ही नॉनव्हेज बनवत असाल तर काय तुम्हाला त्याच्या आधी सेवा करून मोकळं व्हायचं आहे, किंवा तुम्हाला फक्त आणि फक्त कुठल्या तरी शुभ दिवशी ज्या दिवशी तुम्ही ही सेवा करणार आहात त्या दिवशी तुम्हाला त्याचं तुम्हाला भक्षण करायचं नाही किंवा त्याला तुम्हाला हात लावायचं नाही. आणि अगदी घराच्यांसाठी करायचं असेल तर आधी पूजा करून तुम्ही तुमचं कार्य करू शकता. त्यामुळे अशा पद्धतीने ही सेवा तुम्ही फक्त एवढ्या छोट्या नियमावर करायची आहे. याला खूप मोठा नैवेद्य लागतो का काय, काही नाही. साधं तुम्ही साखर आणि दुधेचा नैवेद्य जरी दाखवला तरीही चालेल, एखादं फळ एखादं गोड असेल तरीही चालेल. सेवा करण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. लक्ष्मीची स्थापना करायची आहे, त्याचबरोबर लक्ष्मी कुंचमची स्थापना करायची आहे, त्यामध्ये तांदूळ आणि विविध साहित्य घालायचे आहे आणि ते साहित्य घालत घालत माता लक्ष्मीचं स्मरण करत बसायचं करायचं आहे आणि त्याचबरोबर विष्णू भगवानांचं स्मरण करायचं आहे. आणि अगदी तुम्हाला जर का कुबेर भगवानांचं स्मरण करायचं आहे तर ओम वित्तेश्वराय नमः एवढंच म्हणायचं आहे. त्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा जी आहे ती करायची आहे. आता ह्या सेवेसाठी तुम्हाला आपण काय काय देतो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला सांगते त्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सेट मिळतोय. बघा, संपूर्ण सेट ज्यामध्ये तुम्हाला गजांत लक्ष्मी, ज्यामध्ये तुम्हाला गजांत लक्ष्मीची जोडी पण मिळत आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला विष्णू चिन्ह पण मिळत आहे, ज्याबरोबर तुम्हाला गजांत लक्ष्मी आणि विष्णू चिन्ह पण मिळत आहे. असा संपूर्ण सेट तुम्हाला मिळत आहे. <coughs> त्याचबरोबर अजून ह्याच्यात येणारे अजून जे साहित्य आहे तेही तुम्हाला मी दाखवते. बघा, पहिली गोष्ट धनलक्ष्मी कुंचम आहे, दुसरी गोष्ट तुम्हाला विष्णू चिन्ह मिळणार आहे, तिसरी गोष्ट तुम्हाला गजांत लक्ष्मीची जोडी तुम्हाला ह्यामध्ये मिळणार आहे या सेवेमध्ये संपूर्ण सेटमध्ये. आणि गजांत लक्ष्मीची जोडी नको असेल तर ती त्याच्यातनं तुम्हाला हे करता येईल, पण शक्यतो फक्त कुंचम सेवेसाठी, म्हणजे हा बॉक्स तुमचा दरवेळेस काढायचा आणि ठेवायचा, बाकी एरवी आपल्याकडे गजांत लक्ष्मी तर असतेच. अशाच पद्धतीने तुम्ही कुंचम पूजेसाठी फक्त ही गजांत लक्ष्मी घेऊ शकता, कारण फक्त त्या सेवेसाठी ती वापरायची. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला 36 अशा बांगड्या, लाल हिरव्या पिवळ्या बांगड्या मिळणार आहे. त्याचबरोबर पंचरत्न मिळणार आहे. छान असे गोल्डन तुम्हाला फुलं मिळणार आहेत, कमळाची फुलं मिळणार आहेत, गोमती चक्र मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इथे पितळी लक्ष्मीचे कॉईन्स मिळणार आहेत, ज्यामध्ये श्रीयंत्र आहे. तुम्हाला गुंजा मिळणार आहे, तुम्हाला पोवळा मिळणार आहे, एवढा मोठा पोवळा आहे बघा. त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मी कवडी मिळणार आहे, तुम्हाला मिळणार आहे कमळगट्टा बी, त्याचनंतर तुम्हाला मिळणार आहे मोती, त्याचबरोबर तुम्हाला आहे पिवळ्या कवड्या, ह्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. मोती शंख मोठा असा मिळणार आहे आणि लघु नारळ जे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे, ज्याला श्रीफळ सुद्धा म्हणतात, ते सुद्धा तुम्हाला लघु नारळ मिळणार आहे. या सगळ्या साहित्य पूजा झाल्यावर कुठं ठेवायचं, तर त्यासाठी शुभ अशा पिवळ्या रंगाची पोटली सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये हे सगळं साहित्य झालं की तुम्ही याच्यामध्ये ठेवून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ती पोटली ठेवू शकता, म्हणजे ते सिद्ध होते. त्यानंतर कुंचमला मांडण्यासाठी प्लेट दिलेली आहे, कुंचमच्या सेवेसाठी काय सेवा करायची म्हणून पुस्तक दिलेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला सुंदर असं आसन पाटावर मांडण्यासाठी दिलेलं आहे आणि असा सुंदर बॉक्स ज्यामध्ये तुमच्या सगळ्या वस्तू व्यवस्थित एकदम छान पद्धतीने बसतील असा सुंदर असा बॉक्स सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळत आहे. छान असा सगळं साहित्य असणारं, तुम्हाला 20 वस्तू एकत्र असणारं असं जे कुंचम सेट आहे हे फक्त आणि फक्त खूप कमी प्राईसमध्ये अवेलेबल आहे. आज ऑफरचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे फटाफट संपूर्ण कुंचम सेट हवं असल्यास लवकरात लवकर बुक करा आणि लवकरात लवकर बुक करून झालं की तुमच्याकडे मागून घ्या, म्हणजे आपल्याकडे माता लक्ष्मी आली की त्याचा लगेच आपल्याला जे काही पूजाविधी आहे ते तुम्हाला मला सांगता येईल आणि त्यानुसार तुम्ही याची सेवा जी आहे ती सुरुवात करू शकता. तर ज्यांना कोणाला हवं त्यांनी दिलेल्या नंबरला पटापट मेसेज करायचा आहे. आजचा दिवस शेवटचा आहे, त्यामुळे शेवटच्या दिवसाची ऑफर जी आहे ही ज्यामध्ये पूर्ण तुम्हाला गजांत लक्ष्मीची जोडी पण मिळणार आहे, त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे. त्यामुळे सगळ्यांनी फटाफट हा पूर्ण सेट मागवायचा आहे, ज्यामध्ये लक्ष्मी कुंचमचा पूर्ण सेट, विष्णू चिन्ह आणि गजांत लक्ष्मी अवघ्या कमी किमतीत तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करण्यासाठी आजचा शेवटच्या दिवसाचं, जेव्हा कधी आपण शुभ गोष्टी घेतो आपल्या घरात सुख समृद्धी आणि भरभराट होते हे तर तुम्हाला नक्कीच माहिती आहे. त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करून दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, म्हणजे लक्ष्मी माता जेव्हा घरात येईल तुम्ही सेवा करून मला त्याचे फोटोज लवकरच पाठवू शकाल आणि तुम्ही सुद्धा त्याचा अनुभव खूप छान पद्धतीने घेऊ शकाल. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अजून अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.